ठोस विकासकामाच्या आधारावर निवडणूक जिंकू, आमदार किशोर जोरगेवार. घुग्घुस नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी घुग्घुसतर्फे नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ गुरुवारी आमदार किशोर जोरगेवार आणि आमदार देवराव भोंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. टिळकनगर येथून निघालेल्या पदयात्रेचे आठवडी बाजार चौक येथे सभेत रूपांतर झाले. यावेळी बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणुकीला सामोरे जात असून नगराध्यक्षपदासह सर्व नगरसेवकांच्या निवडणुका देण्या निवडून देण्याचे आवाहन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. यावेळी महानगर अध्यक्ष सुभाष कासमगोट्टुवार, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शारदा उर्फ पूजा दुर्गम, घुग्घुस शहर अध्यक्ष संजय तिवारी, निवडणूक प्रमुख प्रकाश देवतळे, महामंत्री नामदेवराव डाहुले, विवेक बोंडे, तालुका अध्यक्ष विनोद खेवले, चिन्ना नलभोगा यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.